मामाचं घर दाखवतो, चला. ही पडवी आहे जी कोकणातलं
करायचे बघा.
चुलीवरचे पोह्याचे वडे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एव्हरीथिंग एटच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सकाळी सकाळी आम्ही मस्त नदीवरती जाऊन आलो होतो आणि आत्ता आलो आहे आम्ही आजोळी, म्हणजे माझ्या आईच्या गावाला. तर आईच्या गावाला आम्ही कसं काय येणार आहे ते पण दाखवणार आहे आणि आईचं पूर्ण घर वगैरे परत दाखवणार आहे तुम्हाला. तर व्हिडिओ तुम्ही बघत राहा. आणि माझ्याबरोबर पहिल्यांदाच रोशनी आली आहे, तर तिला आता पूर्ण घराची टूर देणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही बघत राहा. येतो लगेच, तू आवरून जाऊ, आपण चोरवण्याला जाऊ. चलो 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 रिया, पटकन आवर, चल जायचं आपल्याला. मग चला राज पटकन, सो चला. तर आता निघालोय आम्ही कळकवण्याला गाडीमध्ये बसून.
कुठे चालला तुम्ही?
समुद्रात.
समुद्रात नाही, कळकवण्याला चालला.
कळकवण्याला.
कळकवण्याला कोण आहे?
मी.
कोणाचं घर आहे कळकवण्याला?
अंबीचा.
अंबीचा माकडा. तर बघा, आता निघालेलो आहे आम्ही आजोळी, म्हणजे कळकवण्याला चाललोय. सो चला.
मी कळकोण्यात जायला निघालोय.
भया माझ्या घरात.
आमच्या गाड्या आता फोर व्हीलर मध्ये बघा किती जण आहेत. राज आहे, मामा गाडी चालवतोय, ही दोन चिल्ली पिल्ली पाठीमागे दादा वहिनी ए सरक रे, आणि इकडं मामी आणि रिया आहे.
10 जण आहेत, 10 जण.
कळकोण्यापर्यंत जाईपर्यंत खूप मजा येणार आहे, तुम्ही बघत राहता. आता सगळे सेट झालेले आहेत, प्रत्येक जण प्रत्येकाच्या जागेवरती.
बसलोय मस्तपैकी, एकदम कम्फर्टेबल बसलेलो आहे. किती जण बसलोय गाडीमध्ये? मामा मामा बोलतो अजून चार बसवले असते मी अजून.
कम्फर्टेबल म्हणतोय. पाठीमागे चार आणि आम्ही इकडे पुढे तीन आहेत आणि ही दोन चिल्ली पिल्ली.
आता हा व्हिडिओ जर गाडी मालक बघल तर.
तेव्हा मग अजून मजा येईल.
अजून माझ्या आहे.
चला कळकोण्यात भेटू आता. आता आपण सुरेवाडी रोडला आहे, चिपळूणला चाललोय.
अजून कुठं कुठं आपण आलेला आहे चिपळूणात
बोल
आले, चिपळूण आलेला आहे.
कुठं आहे चिपळूण?
आता पुढे
अरे मुसाडा जाऊ मी अजून.
निर्वाणीच्या पुढे म्हणा मोरवणी फाटा.
गोंडलेष्टी.
कसली गोंधळ?
गोंडलेष्टी आहे ते.
मुसाडात आहे, मुसाडात. गोंधल्यात नाच तू.
तुझ्यासाठी गाडी थांबवली आणि या पुढे माणसाचा फोटो घेतोय.
छकडाचा बोल नाही.
छकडा नसतो, नांगर असतो त्याला.
तर नांगर असतं आणि आम्ही त्याला सोडता.
हा, सोडतात कशी सोडतात मग?
नाही, भात भात कापायला जातो तिकडे.
भात कापाय जातो.
नांगरायला.
हा.
नांगरायला जातो.
आता आम्ही चिपळूण रोडला आहे. आता आम्ही किती मामा, किती वेळात पोहोचू चिपळूणला?
यायचं का मला?
हा.
5 मिनिटं, 5-10 मिनिटं.
किती वेळात पोहोचू? 5-10 मिनिटात आपण आम्ही चिपळूणला पोहोचू.
येतो, बघू त्याचा रंग त्याच्यावर.
चिपळूणमध्ये भेटूया आता.
बाई गया आकड.
पोचलोय आता सांग.
आता आम्ही पोहोचलोय चिपळूणला, कळंबस्ते फाट्यावर.
कळंबस्ती फाटा.
हो, इथे ऍक्सिडेंट झालेले. ती का आपल्याकडे झाली असती, कुरवळ होती.
आता आम्ही हायवेला आहे लागलो आता जस्ट.
मुंबई गोवा महामार्ग.
मुंबई गोवा महामार्ग. तर 5 मिनिटात आता आम्ही कुठं
तो कळकवणे.
5 मिनिटात.
कळकवणे नाही रे, बहादूर शेखला पोहोचू आम्ही 1 मिनिटात.
5 मिनिटं कसले, एका मिनिटात. पळत
रामपुरात होता.
हा तोच चिपळूण मधला ब्रिज आहे जो पडलेला, कोलॅप्स झालता.
कोलॅप्स झाला.
त्याच्या तारा तुटल्या, वायडिंग तारांनी बांधायचे आता.
मारली नाही. ते भावी
आता आम्ही बहादूर शेख नाक्यावरती आहे चिपळूण.
ते सीएनजी आल्यावर टाकू.
ठीक पोरं पाहिजे खेळतात बाहेर.
आता इकडून लेफ्ट घेतला की कळकवणे
कळकवणे
कळकवणे मामाच्या गावाला.
मामाच्या गावाला.
मामाच्या गावाला.
अरे अरे दादा,
दादा पुढे बघा, काल इकडे हेवी ड्रायव्हर आहे आमच्याकडे. आमचा कट्टा बघा मस्त मजेत. बघा आता मामा काय सोय करतोय.
मामा.
मामा.
ते भाषे कुठचे आलू तर आलूचं फतफद.
कोकण रेल्वे बघू शकता, ब्रिज.
हे तेज ग्रँड हॉटेलचे मालक पुढे चालतायत.
घरी जाऊन भाजी बनवायची आहे ना, तर बघू भाजी काय काय आहे. भाजी घ्यायला आलेत वहिनी.
तर आता भाजी घ्यायची आहे मस्तपैकी, भाजी वगैरे तिथे जाऊन करायचंय. माझ्या आजीच्या गावाला, म्हणजे माझ्या आईच्या गावाला, मामाच्या गावाला जाऊन रोशनीला इकडे, रोशनीला पहिल्यांदा घेऊन चाललेलो आहे तिकडे आणि तिथे जाऊन आम्ही करणार आहे जेवण.
वहिनी
आता भाजी घ्यायला आलो.
तो आता भाजी बघू काय काय. आता इथं बार्गेनिंग चालू आहे, वहिनी आणि मामी बार्गेनिंग करतायत.
लक्षात ठेव.
भाज्या बघू शकता, एकदम ताज्या ताज्या भाज्या आहेत.
हा, जबरदस्त.
आता वांगी घेतो. जाऊ दे मग.
घरी जायचे, भाजी घेण्यासाठी थांबलो होतो. आता भाज्या घेतलेल्या आहेत. भाज्या दाखव रे, भाज्या कुठे आहेत?
ठेवले ठेवले.
भाज्या ठेवलेल्या आहेत.
याला जो काय खातो त्या रिक्षा सायकलवाल्यावर.
भाज्या घेतलेल्या आहेत. आता आम्ही निघालोय. आता आम्ही घरी गेल्यावरच भेटू. बाय.
आता मामाच्या गावाला.
दारूच्या घरात दारू असते.
मला सगळा
नका.
हात सोडून जाऊ नाही.
मग काय करायच्या, आम्हाला माहिती आहे, आम्ही पुढे बसलोय.
इथून लेफ्ट घेणार आहे पुढे जाऊन.
ITI.
आता हा रस्ता कळकोण्यात जातो.
गणेश शेठ बघ.
सचिन शेठ असतो त्यांचा.
उठल्या गण्या.
तर या रस्त्यावर आता आम्ही कळकोणे तिवरे.
आम्ही सकाळी ह्याच्या
सोनार पिंपली बाबू, सोनार पिंपली.
सोनाली आणि सोनाली सोनाली पुढे गेली सोनाली. अजून एक मुलगी आली.
कुठलं मंदिर आहे?
गणपती.
चक्रनाथ मंदिरात आता आत थांबणार आहे नारळ द्यायला.
चक्रण.
चक्रण चक्रण. बघू शकता हे मंदिर, तुम्हाला बाहेर उतरून दाखवतो.
सो सगळं माहिती वगैरे सगळं.
आता आम्ही मंदिरात आलोय, तुम्हाला मंदिर दाखवतो.
मंदिर.
जा उतरा, देवाच्या पाया पडा. मेली आळशी कशी काय?
आजी तू
आम्ही पण तशी ती माझी पण.
ओ एक मिनिट हा.
सोडू ना तांदूळ? सोडू ना. तर आता आम्ही चक्रण देवस्थान खडपोली या मंदिरामध्ये, तर ओमकार आता माहिती सांगेल की काय आहे मग नक्की मंदिर.
ह्या मंदिरात म्हणजे आपण आता पुढं जे रस्त्याने चाललोय तर ह्या रस्त्यावरती थांबलो नाही तर आपल्याला चकवा भेटतो. तर ह्या रस्त्यावरती आपण ह्या मंदिरात पाया वगैरे पडून नारळ ठेवून आपण पुढे गेलो तर आपला प्रवास सुखाचा चांगला होतो. तर आता आम्ही नारळ ठेवलेला आहे, चला.
चला.
हे अहिल्यादेवी आधार आश्रम.
लीलाबाई आधाराश्रम वृद्धाश्रम.
गाणी.
आणि आता त्याचा हॉल केलेला आहे. काळातला डोंगर आहे.
आमच्याकडे पण शिवाजी महाराजांच्या काळात
याला बारवाईचा डोंगर म्हणतात. बारराव कोळ्यांनी इनाम दिलाय शिंदे कलमांना.
शिंदेना.
आणि ते शिवाजी महाराजांच्या दिवाळीत तिचं पीठ सांडलं होतं.
कडा आहे काय तो? हा कडा.
हा.
कळकवणे ग्रामपंचायत भंगार.
आता आम्ही कळकवणे गावात एंट्री करणार आहे.
एंट्री झाली.
एंट्री झाली आहे.
बेकार कळकवणे.
बोर्ड तर दिसलेले आता कळकवणे.
मामाचा होर्डिंगला फोटो लागला बघा.
नाही नाही, आमचा आता नसतो. हे प्राथमिक आरोग्य केंद्र कळकवणे.
अरे मोठा टन आहे हा. ही मामाची ग्रामपंचायत.
दाखव थांब तरी. इथून कुठून तरी जायला रोड आहे ना? मी गेलो होतो इथून, इथून यांच्या इथून.
आता आम्ही एका मिनिटावरती आहे घराच्या.
पेटकरांच्या दुकान एक गाडी.
ती समोर रिक्षा आहे, तिथंच मामाचं घर आहे, अनंत निवास.
अनंत तथा बारकू शिंदे यांच्या निवास.
बघू शकता मामाचं घर.
आणि आमचा मोठा मामा आहे काय बघूया.
हे बघा, अनंत आनंद निवास.
कुठची गाडी आहे?
भरपूर म्हणजे या झाडाखाली लय खेळलो. भरपूर मी आणि माझा भाऊ. आणि तिथं ते मग हे दुकान होतं राज, आपण सारखं ते आम्ही दुकानामध्ये मी राज मग आई 1 रुपया द्यायची, गेलो चॉकलेट आणायला.
बाबा तिकडनं घरातनं बघतायत.
हे असं आमचं घर चालू झालेलं आहे. अनंत निवास.
बाबा इकडं बघा.
मोबाईल आणला काय?
हिला कशाला आणले हो?
हिला आता चल म्हटले म्हणून घेऊन आलेत. <laughs> आजी आली आहे.
नारळ काढलं तुमच्या?
जा परत. कोण थांबत नाही. चला. पाणी दे ना.
आता मामाचं घर दाखवतो, चला. ही पडवी आहे जी कोकणातलं असते.
हे मामा तू हे ते
ह्यांनी चपला काढला आणि बाबूने बाहेर, ह्याला चप्पलच नाही. आता तुम्हाला आतमध्ये दाखवतो घर.
जरा तुम्ही आपलं घर.
ते नारळ द्यायचं पहिले.
रामवर्धन ठेवलाय रामन गणपती संपलं.
मामा, कसं वाटतंय घरी येऊन?
सगळी नेऊ नका.
अरे ए मामा, इकडे ये.
मस्त, छान.
हे इकडं प्रिया बेर्डे बरोबर आईचा फोटो दाखवतो तुला. हे. ही बघ, ही बघ प्रिया बेर्डे, हे बघ आई.
या. नाही, फोन नाही केला मला.
दिसला? जुनं आपलं तेव्हा घराचं बांधकाम चालू होतं.
कुठे आला आता?
शिवदादा आता वहिनींना घराची माहिती सांगतोय.
पूर्ण सगळं एकदम जुनं, आम्ही इथं खेळायचो.
मामा जर्सी घेऊन काय करतोय?
ते राजला द्यायचे.
राजला द्यायला. हा एक बारका रूम आहे,
लाईट लाव.
छोटा देवारा.
एकच दिवस घातली.
दाखवलं का? चल, चल, चल. इथं हा एक रूम आहे, इथं पण लय खेळलोय मी या माळ्यावरती, नुसतं जायचो वरती.
हा एक रूम आहे. वरती हा माळा. इथं दादा लहानपणी खूप खेळायचा. तुम्हाला माळा दाखवतो.
मला कसे करणार ते वाशिंग ना.
हा माळा आहे, कांदे वगैरे ठेवलेत.
बांधलं वरती आता ते.
कधी?
झाला कार्यक्रम तुझा.
नक्की काय?
तुझा बघ जा.
चल.
मला काय करायचं? पाठवलं मामाला.
हे बघ सुयोग.
मामा इथं आता जर्सी बघायला लागलाय.
सुयोग.
अरे माझ्या नावाची जर्सी हे वे लोकमतला मी जे ना का मारली होती प्राईज.
किचन आहे,
किचन पडवी.
पडवी पडवी.
पडवी. इथं जेवण बनवतात. आजी इथं काय कर.
बघा ही पडवी जी आहे ही तिला बघायचं होतं.
आजीचं आयकॉनिक.
जे साईडला जरा काम
आधीचा संसार वागता काय?
हो.
आजीला आल्यापासून ताव भरला होता, ताव भरला होता, उचलत
का बरं वाटतं का आता?
हे पण दाखव आपलं परत बघ.
नव्हतो आज.
आता पर्सनच चाहतोय, तुम्हाला पर्सन दाखवतो.
हे बघा.
आजीने इथं भाज्या लावलेल्या. हे पालेभाज्या बघा,
हे इकडे परसावून दाखवतो तुला पण.
मिरची आहे इथं.
मिरची असं आमचं परसाव
ही सगळी झाडं आजी बाबांनी लावलेली आहेत.
सगळं दाखवलं व्यवस्थित. आता परसावनात घेऊन आलो. ही भाजी आहे, लाल माठाची भाजी म्हणतात ती भाजी आहे.
ही भाजी आहे माहिती, लाल माठाची भाजी.
हे बघा इथं हे काय ओमकार?
हे मिरच्यांचं आहे, हे रोपट.
टोमॅटो.
टमाटर.
टोमॅटो आहे हे, ह्याला म्हणतात टोमॅटो, तुम्ही सगळे वेगळंच म्हणत.
टमाटर, हे टमाटर रे. अजून बघा इथं पण
हे
इथं
हे बघा, हे वांग्याचं झाड आहे, ते वांगे.
वांग्याचं झाड आहे, हे वांग्याचं झाड आहे.
हे बघा हे मिरची.
हे मिरच्या आहेत.
माहिती.
असं आमचं आजीचं परसावन आहे. छोटंसंच आहे पण मस्त करून ठेवलं ना एकदम तिने.
छान केलंय त्यांनी. हे काय?
झालं ना.
वाळ्याचे वडे बनवते आता आजी.
आजीचा फोटो घे, आजी दिसली पाहिजे.
पीठ
मग तो वाड्याला नाही, मग तो आजीला आहे.
आजीला दाखवतोय.
तर असं भरपूर दिवसानंतर असं आम्ही या घरामध्ये लय खेळलो होतो. रिया, राज, प्रेम, परत आपली प्रीती वगैरे आम्ही सगळे खेळायचो असं एकत्र, दादा वगैरे. तर आता तुला कसं वाटतं आमचं हे घर?
मस्त वाटतंय, मस्त घर आहे.
हे सगळं शेणाने सारवलेलं आहे, म्हणजे इथं आम्ही फरशी बिरशी नाही. आणि जर झोपणार ना तू, तुला एक नंबर वाटणार, थंड एकदम एकदम मस्त एकदम लय मजा करायचो आम्ही इथं.
एकदम थंड वाट,
कसं वाटलं तुला घर?
मस्त वाटलं. फरसावन वगैरे भारी आहे.
हे बघा, हे एक पेरूचं झाड आहे असं. या लहानपणी पण इथं खूप खूप धमाल केलेली इकडं. <laughs> आणि हे बघा कढीपत्ता, मागच्या टाइम दाखवलं होतं बघा किती कढीपत्ता आहे. आता हा कढीपत्ता घेऊन जाऊ आपण मस्तपैकी पुण्याला. इथं पण आहे बघा, इथं पण तिने काय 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 लावलं, भेंडी लावलं वाटतं. हे बघा हा कढीपत्ता. ये. कशाचे वडे करतेस?
कोंबडी वडे.
हा, कुवाळ्याचे वडेवरती बघा कसे करायचे बघा.
कुवाळ्याचे.
चुलीवरचे कोहळ्याचे वडे.
वडे धडे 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 वडे वडे धडे
खायचे दादू. हे पास्ता घेऊन घ्या मुली.
त्यांना पहिले वाढ, आपल्या नंतर बघ.
हो हो.
वडे धडे धडे
ए, नाचता येतं मधी.
ए वडे धडे धडे.
तर बघा आता मस्तपैकी आजीने बनवलेले आहेत कोळ्याचे वडे. ही आहे ही फ्लॉवरची भाजी, वाटाण्याची भाजी, वाटाणा चणा, भात, डाळ आणि मिरची. तो पटापट ओमकार, मस्त जेवण आहे एकदम. जेवण करून घेऊया.
पोटभर जीव.
आणि मला सांग पहिलं खाऊन की कसं लागलं, कसं लागतं.
ए बस बस,
बस बस, नाही तू बस.
ए रिया बस रिया.
तू पण बस, तू बस तिकडं.
रिया रोशनी बस.
तिकडे बस जा.
ही तू बसती, तुम्ही बसा तिथं.
अरे बस, मी बसतो,
तुम्ही बसा ना.
तिकडे तिकडे बस.
मला टाइम आहे.
छान टेस्ट आहे.
छान आहे ना? चला
उठ.
वाटलं मी पण छान.
तर बघा आता खाऊन दाखवतो की कसे झाले आजीच्या हातचे, मामीनी पण केलेले. बघूया. एक नंबर.
नाही बस.
भरपूर दिवसानंतर असं गावाकडचं
याला
वहिनी, तुम्हाला कसं वाटलं?
कोळ्याचे वडे.
याला भूक लागले पॉवरफुल.
राज, कशी टेस्ट? मस्त आहे.
मामा.
चटणी.
सॉरी मामी, तुम्हाला करायला लागलं. मला काही समजे नाही तर झोपेल.